इकडे खासदार हेमंत गोडसे यांनी नाशिकमध्ये शक्तिप्रदर्शन केलं. हनुमान मंदिरात शिवसैनिकांसह महाआरती करून गोडसे यांनी शक्तिप्रदर्शनाला सुरुवात केली. 4 दिवस मुंबईत तळ ठोकून देखील उमेदवारीबाबत ठोस शब्द न मिळाल्यानं गोडसे आक्रमक झाले. शक्तिप्रदर्शनाच्या माध्यमातून गोडसेंनी अप्रत्यक्षपणे छगन भुजबळ आणि भाजपला इशारा दिला. शुक्रवारी मुख्यमंत्री शिंदेंनी भेट टाळल्यानंतर गोडसे समर्थकांसह नाशिकला परतले होते. दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या आदेशावरून प्रचाराला सुरुवात केली. तिकीट मलाच मिळेल असा विश्वास गोडसेंनी व्यक्त केला आहे.
जागाच ही मुळात शिवसेनेची आणि त्यामुळं ही शिवसेनेला सुटलीच जाणार आहे, याचा आम्हाला 101% विश्वास आहे. नाही सुटली नाही तर त्याचा विषय नंतरचा आम्हाला विश्वास आहे ना की 100% ही जागा सुटणार आहे. जोपर्यंत आमचे पक्षाचे मुख्य नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री अधिकृत यादी या ठिकाणी जाहीर करत नाही तोपर्यंत आपण इच्छुक म्हणूनच लोकांपर्यंत या ठिकाणी.